हॅलो.
हा, बोला.
वाखरी जिल्हा परिषद गटाच्या आजच्या या सांगता समारंभाच्या सभेच्या निमित्तानं मंचावर उपस्थित माढा मतदारसंघाचे आमदार अभिजित आबा, मंचावरील सर्व मान्यवर, उद्याच्या 7 तारखेला आदरणीय मयुरीताई बागल आणि शिवाजी तात्या मदने यांच्या घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आशीर्वाद द्या ही विनंती करण्यासाठी आजच्या या सांगता सभेच्या निमित्तानं आलेले या वाखरी जिल्हा परिषद गटातील सर्व वडीलधारी, ज्येष्ठ नागरिक, उपस्थित पत्रकार बंधू आणि तरुण सहकारी मित्रांनो, आपला विठ्ठल परिवार एकसंघपणे लढला पाहिजे या भूमिकेतनं आपल्या पंढरपूर मधल्या तमाम वडीलधाऱ्यांची अनेक दिवसापासूनची इच्छा होती आणि या इच्छेनं आमदार अभिजित आबा आणि आम्ही त्या ठिकाणी एक दिलानं एकसंघपणे लढण्याची भूमिका त्या दरम्यान घेतली आणि त्या भूमिकेला पंडित शेगावमध्ये येऊन खुलासा केल्यानंतर, बोलल्यानंतर, ज्यांना आम्ही भारत नानांच्या जाण्यानंतर विठ्ठल परिवाराचे प्रमुख म्हणून वडिलाचं स्थान त्या ठिकाणी दिलं होतं, त्या चेअरमन साहेबांना मी त्या पंडित शेगावच्या सभेमध्ये बरं बोलल्यावर, खरं बोलल्यावर चेअरमन साहेबांना मात्र बरं वाटलं नाही. त्यांनी त्या ठिकाणी त्या मी बोललेल्या गोष्टींवर काही सभांच्या माध्यमातून प्रत्युत्तर दिलं. त्यांनी सांगितलं की विधानसभेच्या वेळी मी हट्ट केला. त्यांनी सांगितलं विठ्ठल कारखान्याच्या वेळी देखील आम्ही त्यांच्या सोबत राहिलो. पण आदरणीय चेअरमन साहेबांना मला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे की विधानसभेच्या वेळी तुम्ही किती वेळा अगदी भारत नाना असल्यापासून कधी मनापासून एकदा तरी त्या प्रचाराच्या सभेच्या निमित्तानं तालुक्यात फिरलाय का, बोललाय का? राहता राहिला विठ्ठल कारखान्याच्या सभेच्या वेळी, तर ह्याच भगीरथ भालकेने विठ्ठल कारखान्याच्या इलेक्शनच्या वेळी परिवार एकसंघ येत असेल तर 5 वर्ष चेअरमन पद सोडण्यासाठी तयार झालेला हा भगीरथ भालके, मात्र तुम्ही त्या ठिकाणी एकत्रितपणे येऊन लढायचं म्हणता. आणि यापूर्वी भारत नानांच्या काळात तुम्ही 3-3, 4-4 संचालक पद त्या ठिकाणी पॅनलमध्ये येत असताना मागत होता, परंतु तुम्ही माझ्या वेळी पॅनल करत असताना एक पण संचालक पद त्या ठिकाणी मागितलं नाही. त्याच वेळी तुमच्या मनातलं आडनावाप्रमाणे काळं बेरं माझ्या त्या ठिकाणी लक्षात आलं होतं. आणि म्हणून तरी पण या भगीरथ भालकेने 2 पावलं पाठीमागे सरायची या भूमिकेतनं संस्था मतदारसंघातली कोणताही काळा दगड जरी उभा केला तरी त्या ठिकाणी निवडून येणारी ती जागा तुमच्या स्वतःच्या भावाला त्या ठिकाणी देऊ केली. आणि मग त्यानंतर विधानसभेच्या वेळी तुम्ही माझ्यासोबत होता म्हणता, आम्ही परिवारातल्या प्रमुख म्हणून तुमच्याकडे त्या ठिकाणी बघितलं जात होतं. मात्र सहकार शिरोमणीच्या वेळी त्या निवडणुकीमध्ये आम्ही सगळ्या त्या ठिकाणी तुमची भूमिका मांडण्यासाठी अनेक त्या तालुक्यातल्या नेत्यांना, आबांना त्या ठिकाणी अंगावर घेतलं. तुमच्या कुठल्याही रुपयाच्या मिंद्यात त्या ठिकाणी काम केलं नाही. पण विठ्ठल कारखान्याच्या इलेक्शनमध्ये देखील तुम्ही कार्यकर्त्यांच्या नावाखाली पैसे त्या ठिकाणी बळकावले. तुम्ही विधानसभेला आमच्या कार्यकर्त्याला म्हणून त्या ठिकाणी अगदी वडापावचं 10,000चं बिल देखील त्या ठिकाणी सोडलं नाही. बंधूनो, इथं येऊन मला या खऱ्या गोष्टी त्या ठिकाणी सांगायच्या होत्या. मला या ठिकाणी वाखरी प्रचार सभेला यायचं होतं, पण आज त्या ठिकाणी लक्ष्मी दहिवडी, हुलजंती, मरोडे करून आज कासेगावला सांगता सभा आहे. आणि म्हणून मी तुम्हाला ठामपणे सांगू शकतो की अभिजित आबांनी आम्ही त्या ठिकाणी ठरवलंय. अभिजित आबा कासेगावला त्या ठिकाणी माझ्या सोबत आहेत, असतील तर त्यांनी हात वर करून त्यांनी त्या ठिकाणी सांगावं. आणि वाखरीला मी यापूर्वी देखील दोन पावलं पाठीमागं सरून संग्राम जे असतील, आमचे गोडसे आणि सर्व त्या ठिकाणी उमेदवारांना दोन पावलं पाठीमागं सरून आदरणीय मयुरीताई आणि आदरणीय तात्यासाहेबजी मदने या आणि पलीकडच्या आपल्या झांबरे साहेबांना त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. आणि म्हणून ही भूमिका बंधू यासाठीच की चेअरमन साहेबांनी ज्या वडीलकीच्या भूमिकेतून वागायला पाहिजे होतं, परंतु चेअरमन साहेब, नगरपालिकेचं मी जे खरी स्टोरी सांगितली त्याबद्दल तुम्ही दोन शब्द बोलला नाही. याचा अर्थ तुम्ही परिवार एकसंघपणे लढत असताना, या परिवाराच्या अस्तित्वाचा प्रश्न असताना तुम्ही कुणाची सुपारी घेऊन त्या ठिकाणी नगरपालिकेला तिसरा पॅनल केला किंवा करण्याचा प्रयत्न केला, हे अजून देखील तुम्ही सांगायला बोलायला तयार नाही. आणि म्हणून अधिक वेळ घेत नाही चेअरमन साहेब, फक्त त्या ठिकाणी ट्रेलर सांगितलाय. आणि तुम्हाला ऐकायचं असेल तर आदरणीय बागलताईंच्या विजयी सभेत सगळं त्या ठिकाणी येऊन सांगेन. आणि मी परत एकदा तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की आदरणीय बागलताईंच्या आणि आदरणीय तात्यांच्या घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण आपला आशीर्वाद द्यावा, पाठबळ द्यावं ही विनंती त्या ठिकाणी करतो. आणि आपण त्या ठिकाणी जमलात, मला यायचं असताना त्या ठिकाणी या सभेच्या मुळे येता आलं नाही, पण मी निश्चित आपल्या प्रत्येक गावातल्या विठ्ठल परिवारातल्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी एकसंघपणे काम करावं ही विनंती या निमित्तानं करतो आणि मी माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.